काल महाशिवरात्रीचा उपवास केला, पण आज उपवास कसा सोडला? Hello and welcome or welcome back to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना एकदम साधं पण मन आणि पोट दोन्ही तृप्त करणारा नैवेद्य बनवला. महादेवाला अर्पण करून मन आणि पोट दोन्ही खुश. चला तर मग पाहूया आजचा साधा पण खूप खास असा ब्लॉग. तर आजच्या नैवेद्याला मी ना जास्त काही नाही, फक्त साधंसं जेवण बनवलं. तर त्यात मी आज मस्त अशी कांद्याची भजी, गुळापासून बनवलेला लापशीचा शिरा, डाळ आणि भात हे असं बनवलं होतं. मी ना सर्वात आधी मस्तपैकी कांद्याच्या भजीची तयारी करून घेतली. कांदे मस्तपैकी बारीक कट करून घेतले, चॉप करायचे होते. आणि इतके कांदे चॉप करता करता ना खरंच या कांद्यांनी ना जे डोळ्यातून पाणी काढलंय म्हणजे खरंच सांगू नाही शकत. आणि आत्ता तर ना खरं तर नवीन कांदे येतात आणि ते इतके रडवून जातात ना, म्हणजे भजी खायला तर आवडते पण कांदे कापताना हालत होते. तर कांदे कापून झाले आणि मी एका बाउलमध्ये ते काढले आणि ते मस्त असे क्रश करून घ्यायचे, जेणेकरून कांद्यामधलं जे काही पाणी असेल ना तर ते निघून जातं. आज ना मी मस्त अशी खेकडा कांदा भजी बनवणार होती, त्यामुळे मी कांदा असा मस्त क्रश करून घेतलाय. क्रश करून घेतल्यावरती त्यात घालायची हळद, लाल तिखट, धने. धने जे आहेत ना ते थोडेसे हातानेच क्रश करायचे आणि मग त्यात घालायचे. आणि मग त्यात घालायचे थोडंसं चवीपुरतं मीठ आणि सगळं असं नीट मिक्स करायचं आहे. मिक्स करून झालं ना की थोडा वेळ त्याला बाजूला रेस्ट करायला ठेवायचं 15-1 मिनटं. त्यात तुम्ही बाकीची जी काही कामं आहेत ती करून घेऊ शकता. म्हणजे जे काही आपलं कांद्याला पाणी असतं ना तर ते सुटून जातं आणि आपल्याला कांद्याच्या भजीमध्ये असं काही एक्स्ट्रा एक्सेस वॉटर घालायची गरज लागत नाही, पाणी घालायची गरज लागत नाही. म्हणून आता ते मी 15 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये नंतर मी घेतलं मस्तपैकी लापशीचा शिरा करायला आणि तोही गुळाचा. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये तूप घेतलं होतं, 2 चमचे तूप घेतलं, लापशी घेतली. लापशी मी साधारणतः 1 वाटी घेतली होती आणि ती चांगली तुपावरती परतवायची.
लापशी तुपावरती चांगली परतवली ना की त्यात आपल्याला मस्तपैकी गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी नका घालू. गरम पाणी घालून लापशी जी आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे. लापशी शिजेपर्यंत ना मी एका कढईमध्ये गूळ आणि पाणी असं घालून गूळ जो आहे ना तो चांगला गरम करून वितळून घेतला आणि तो आता आपल्याला ह्या लापशीमध्ये घालायचा आहे. लापशीला एक उकळी आली ना की मी यात अक्रोड आणि काजू अशी पावडर करून ठेवली होती, तर ती मी यात घातली. हे घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला किंवा नाही घातली तरी चालेल, पण एक चांगला फ्लेवर येतो म्हणून मग मी घातला होता. लापशी चांगली आटली ना, म्हणजे पाणी त्यातलं आटलं की त्यात आपल्याला काजू घालायचे आहेत, चॉप्ड काजू. काजू जे आहेत ना ते मी तुपावरती परतवले नव्हते, मला असेच घालायला आवडतात म्हणून मी ते असेच घातले होते. आणि नंतर ह्या स्टेजवरती ना गॅस बंद करायचा आणि त्यात थोडीशी वेलची पावडर घालायची आणि मिक्स करून आपली लापशी जी आहे ती तयार आहे गुळातली, बिना साखरेपासून किंवा काय. आणि गुळातली लापशी खरंच खूप छानच लागते. तर नक्की गुळातली लापशी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि खरंच खूप छान लागते. आणि लापशी केल्यानंतर मी जरा डाळीला फोडणी दिली मस्तपैकी.
डाळीला फोडणी दिली आणि मग मी घेतली कांद्याची भजी करायला. आणि त्यासाठी जो कांदा जो आहे तो मस्तपैकी 15 मिनटं ठेवला होता आणि त्यात चांगलं पाणी सुटलं होतं आणि आपले जे मसाल्यांचे फ्लेवर आहेत ते सुद्धा चांगले मुरून जातात त्यात आणि आपल्याला काहीच एक्स्ट्रा पाणी घालायची गरज लागत नाही. त्यात मी फक्त थोडंसं बेसन घातलं आहे, 1 वाटी इतकं बेसन घातलं, जास्त पण नाही घालायचं आहे. खेकड्याच्या भजीला ना जास्त असं बेसन नाही घालायचं आणि पाणीसुद्धा नाही घालायचं. ज्या कांद्याचं जे पाणी आहे ना त्यातच पूर्ण बेसन जो आहे ना तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि तितकंच घालायचं आहे. आणि अशी ही आपली खेकड्याची भाजी तेलात सोडायची आहे आणि बनवायची आहे. तर अशा प्रकारे आपली खेकडा कांदा भजीसुद्धा तयार आहे. नक्की एकदा बनवून बघा आणि चायसोबत खाल तर अगदी अप्रतिम लागतील. तुम्ही कधीही खाऊ शकता, असं नाही की चायसोबतच खायचं आहे. भजी खायची म्हटल्यावरती कोणता वेळ किंवा काय बघायचं नसतं, फक्त बनवायचं आणि खायचं. तर अशाच साध्या जेवणात आणि श्रद्धेत खरा समाधान असतो. महादेवाच्या कृपेने उपवास पूर्ण झाला. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच गोड गोष्टी आणि रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन रेसिपी व्लॉगसोबत. तोपर्यंत हर हर महादेव.